सर्वांच्या साक्षीने अग्नीला फेरे घातले सात. सर्वांच्या साक्षीने अग्नीला फेरे घातले सात. जन्मोजन्मीचे नाते जुळले, मिळाली रावांची साथ. ओंजळ भरली प्रेमाने, ओटी भरली सौख्याने. ओंजळ भरली प्रेमाने, ओटी भरली सौख्याने. रावांचे नाव घेते सप्तपदी चालताने. सीता लाजली पाहून श्रीरामाला शिवधनुष्य पेलताना. सीता लाजली पाहून श्रीरामाला शिवधनुष्य पेलताना. रावांची झाले मी आज सप्तपदी चालताना. साता जन्मांच्या जुळल्या गाठी, साता जन्मांच्या जुळल्या गाठी. रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी. शेल्या शेल्याची बांधल्या गाठी, शेल्या शेल्यांच्या बांधल्या गाठी. रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी. सप्तपदींच्या प्रत्येक पावलांचा अर्थ आहे गहिरा. सप्तपदींच्या प्रत्येक पावलांचा अर्थ आहे गहिरा. रावांच्या संसारी चेहरा माझा सदा हसरा.